नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथून आपल्याला काही दरांचा जे की कृषी मालाचा अहवाल मिळालेला आहे. त्या ठिकाणी आपल्याला गहू, ज्वारी, मका, हरभरा, मूग, तूर, उडीद, सोयाबीन, सूर्यफूल, अजवाईन, तीळ, कापूस, भुईमूग इत्यादी सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट या ठिकाणी गहूला कमीत कमी दर मिळालेले बावीसशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त दोन हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. ज्वारीला सतराशे पस्तीस रुपये कमीत कमी दर आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. मकाला दर मिळालेला आहे कमीत कमी पंधराशे ऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त पंधराशे साठ रुपये क्विंटल, पंधराशे ऐंशीच. पुढे हरभऱ्याला भाव मिळालेला आहे पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. मुगाला दर मिळालेला आहे सहा हजार सात हजार सहाशे पं पंचवीस रुपये क्विंटल कमीत कमी दर आणि जास्तीचा दर आहे सात हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. तसेच तुरीला दर मिळालेला आहे आठ हजार नऊशे रुपये क्विंटल कमीत कमीचा आणि जास्तीचा दर आहे दहा हजार चारशे पन्नास रुपयाचा. पुढील सो सोयाबीनला अकोट या ठिकाणी कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे पाच रुपये क्विंटल आणि जास्तीत दर आहे चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल. पुढील अजवाईन अजवाईनला अकरा हजार शंभर रुपये आणि जास्तीचा दर आहे एकोणीस हजार रुपये क्विंटल. पुढे कापसाला दर मिळालेला अकोट येथे सात हजार तीनशे रुपये क्विंटल कमीचा दर आणि जास्तीचा दर आहे सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.